नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी प्रलंबित नुकसान भरपाई अखेर मंजूर करण्यात आली आहे. त्याबाबतचा शासन निर्णय GR काढून त्याद्वारे शेतकऱ्यांना आर्थिक निधी वाटपास मान्यता देण्यात आली आहे. राज्यातील एकूण सत्तावीस जिल्हे या भरपाईसाठी पात्र झाली आहे. बघा, राज्यात सन दोन हजार वीस ते बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनामार्फत दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी करण्यात आला आहे. यातील सर्वात महत्त्वाचा म्हणजे शासन निर्णय काय आहे ते बघा. सन दोन हजार वीस ते बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी एकूण रुपये एकशे सहा कोटी चौसष्ट लाख चौऱ्याण्णव हजार इतका निधी शेतकऱ्यांना वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, आता बघूया या निधीसाठी पात्र झालेल्या जिल्ह्यांची यादी. बघा, सन दोन हजार वीस ते बावीस या कालावधीमध्ये नुकसान भरपाईसाठी पात्र झालेले जिल्हे: रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी, पालघर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, गोंदिया, जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, अमरावती, कोल्हापूर. मित्रांनो, हा मंजूर करण्यात आलेला निधी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अशी बातमी होती. अशाच प्रकारच्या ताज्या अपडेट माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.